CBSE pattern आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी पिंपळगाव बसवंत मधील एकमेव संस्था. Achievers Universal School and Junior College of सायन्समध्ये 2024-25 या वर्षाकरिता play group, nursery, junior KG, senior KG, first to six class आणि 11वी 12वी सायन्सच्या शाखेसाठी त्वरित प्रवेश देणं सुरू आहे. संस्थेची वैशिष्ट्ये: computer lab, robotics, science lab, theory hall, yoga and sports hall, music, swimming यांसह बरंच काही आणि बस सुविधा देखील उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा. Achievers Universe School and Junior College, Wani Khedgaon road, Pimpalgaon Baswant. आमचा संपर्क क्रमांक 8149846133, 8149846433. टोल भरण्यासाठी फास्टॅगचा वापर करणाऱ्या वाहन चालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. जर तुमच्या फास्टॅगची KYC अपूर्ण असेल तर 31 जानेवारी नंतर तो बंद केला जाणार आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानं याबाबतची माहिती दिली आहे. वन व्हेकल वन फास्टॅग या मोहिमेअंतर्गत फास्टॅग वापरण्याच्या चांगल्या अनुभवाला चालना देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे 31 जानेवारीपर्यंत फास्टॅगची KYC पूर्ण करणं अनिवार्य असणार आहे. दरम्यान असे न केल्यास त्या फास्टॅग धारकांना ब्लॅकलिस्ट केलं जाणार आहे किंवा तो फास्टॅग बंद केला जाईल. यामुळे 31 जानेवारी पूर्वी वाहनधारकांनी आपल्या फास्टॅगची KYC update करून घेणं गरजेचं आहे. Baswant NH3 Digital, Pimpalgaon.